942028.
आणि दर काय आहेत ते जाणून घेऊया. भरपूर गरम लहान फळ आहे. पापलेट आहे त्या ठिकाणी 420 रुपयात याक वांगी असं 20 रुपयाची सुद्धा कला असतात. त्याची चामडी अगदी व्यवस्थित sawantwadiच्या बाजारात भाजी 1200चं एक केवढं मोठं पापलेट आहे बघा. खापरी फ्रेश sawantwadiचं बाजार. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा रसिक जनांचं स्नेहपूर्वक स्वागत असा. मायबाप रसिक हो, आज मी इलय sawantwadiच्या आठवडी बाजारात. आज मंगळवार असा आणि आज मंगळवारचो sawantwadiचो आठवडी बाजार भरता. ह्यो बाजार सकाळी 7 वाजल्यापासून दुपारपर्यंत असता असं म्हणतो. आपण sawantwadiचो मंगळवारचो बाजार बघणार असो. ह्यो व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही विनंती. चला तर जाऊया sawantwadiच्या आठवडी बाजारात. sawantwadiचा हा सुंदर असा विठ्ठल मंदिर आहे. त्या विठ्ठल मंदिराचं दर्शन घेऊन आज आपण आपल्या sawantwadiच्या बाजाराच्या व्हिडिओची सुरुवात करणार असो. आज मंगळवार, मंगळवारच्या आपण विठ्ठल मंदिरात जाऊया. सुंदर मंदिर, एवढं लांब उंच असं कळस हा मंदिराचो आणि छान वाटतं भाऊ. ब्रह्मा विष्णू आणि महेशाची सुंदर प्रतिमा हा आणि गरुडावर असा गरुडाचा आकार असलेला असं ह्या मंदिर आणि त्याच्यावरती विष्णू आणि लक्ष्मी बसली असं आपल्याला दिसतं बघा. असं सुंदर मंदिर, भक्त पुंडलिकाची प्रतिमा आणि त्यावरती विठ्ठेवरती उभा राहिला विठ्ठल, असं सुंदर असं दृश्य मंदिराच्या सुरुवातीकच. आणि आता आपण मंदिराच्या आतमध्ये जातो. पुरातन असं सुंदर असं राजवाड्याचं स्वरूप असलेला ह्या विठ्ठल मंदिर असा अगदी अप्रतिम आहे बघा. विठ्ठलाची प्रतिमा पण अप्रतिम आहे एकदम सुरुवातीकच. आणि आता आपण जाऊया, विठ्ठलाचं दर्शन घेऊया. अगदी पुरातन असा आणि राजवाड्याचं स्वरूप असलेलं हे मंदिर बघू खूप समाधान मिळतं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री विठ्ठला माय बापा कृपवंता परमेश्वरा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. सुरुवातीक ह्या आमच्या ताई बसल्यात कष्टकरी आहेत, त्यांच्या मळ्यातली भाजी आणि त्याच्याने विचारलं आणि माका पहिलो प्रश्न विचारला आणि खंयसून इलास, म्हटलं देवगडसून इलय. खयचे खयचे भाजी आहेत आणि दर काय आहेत ते जाणून घेऊया. मुळ्याची भाजी सुद्धा, त्यातनं काकडी हा, वांगी आहेत, त्याच्यानंतर वाल हा आणि हो चवळीचो पालो पण आहे. कसं साधारण भाजीचे दर काय आहेत? भाजी कशी हा?
लाल भाजी 50चे 5.
होय, 50. एक कशी?
10 रुपये.
10 रुपये. ताईंकडे आता सुरुवातीची आपण खरेदी करूया, पण आपण वस्तू ताईंकडेच ठेवणार, नंतर येऊन आपण घेणार. हे घ्या ताईंकडे आपण एक लाल माठ घेऊया. हे घ्या, पैसे घ्या आधी पहिले, हे 20 रुपये घ्या आणि ताईंकडे सुरुवातीक भवानी करूया. आपल्या व्हिडिओची पण भवानी झाली आणि ताईंच्या पण भाजीची भवानी. चला, हा करूया. हा ताई, ही पिशवी तुमच्याकडेच ठेवायची, मी येऊन घेणार नंतर व्हिडिओ करून येताना. हा चला, पैसे दिले आणि त्यांच्या तुमच्याकडे ठेवा पिशवी, येतोय मी घेऊन. चला, हय पण भरपूर भरपूर काय काय. हा आयुष्य काय म्हणतं?
नाचणे
नाचणी आहे.
फजा या.
ही काय चवळी आहे?
ही चवळी नाही, फजा म्हणा ना, चवळीत गेली.
फजा, फजा म्हणून. कशी किलो ती?
200 रुपये पाच.
कशी कशी किलो?
200 रुपये माप.
200 रुपये माप भाव शेकडे. ठीक आहे. शेंगे आहेत, चवग्याचे शेंगे, सगळ्या प्रकारचे भाजी आहेत. मक्को हा, कणसा. हे काय नवीन फळ आहे हा? कसलं फळ आहे हे? बिमलं. बिमलं आंबट असतं, बिमलं म्हणून फळ आहेत. वेगळं पहिल्यांदा बघतोय मी फळ, कदाचित तुमका सगळ्यांका माहीत असले. जाम आहेत, काकडी, भाजीची केळी, असं छानपैकी भाजीचा एक छोटासा दुकान आहे मस्तपैकी ताईंचा छान आहे. आता आपण सुरुवातीपासूनच sawantwadi चो बाजार बघतोय, सगळे कष्टकरी तर असतालेच आहेत. त्याचप्रमाणे सगळ्या प्रकारचे भाज्या 20-20 रुपयां भाजीचा दर. आता आपण लाल माठ तर अगदी 10 रुपयाक म्हणजे 20 रुपयाक 3 जुडे दिले आणि ताईने. सगळ्या प्रकारची दुकानं आहेत sawantwadi च्या या बाजारात. ही बाजारपेठ तशी प्रसिद्ध असा, कारण sawantwadi कच सुरुवातीपासून आमच्या बालपणी sawantwadi, कणकवली, कुडाळ ही शहरांना खूप प्रसिद्ध होती. म्हणजे काय हव्या असल्या तर आमका हय येवचा लागा पूर्वी. आता सगळ्या शहरांमध्ये म्हणजे देवगडपासून गावागावांमध्ये दुकानं झाली आहेत आणि त्या दुकानांमध्ये सगळ्या गोष्टी मिळतात. हे बघा, छानपैकी अशी बाजारपेठ हा आणि वाहनांची वर्दळ तर चालूच असतात. हे बघा, कष्टकरी आवाज बसली हा, गरे बिरे काढून हे बघा, फणस, भाजीचे फणस
ही कशी घे? हा हे 100.
100 रुपये एक रामफळा आणि फणस एकदम मस्त रामफळा कच्ची आहेत आणि फणस
काय होता नाही, मस्त पिकतं नाही तर गच्च नाही. हा गच्चीच नाही बरी आहे.
कापे करत की काय रसाळत रसाळत काढलेले आहेत छानपैकी.
दोन्ही दोन्ही हे 100 160 दोन्ही.
कष्टकऱ्यांकडे काय काय हा म्हणजे मक्याची कणसा घेऊन भरपूर लोक बसले आहेत. म्हणजे मक्याची ही शेती होत असणार चांगल्या प्रकारे. या ताईंकडे नारळ, भाजी सगळा. ही बाजारपेठ मोठी आहे, जरा लांबच्या लांबा. आंबे इले कसले हापूस आहेत आंबे, हापूस आंबे आहेत. कसे ते?
350 400 सांगतो.
400 रुपये सांगून 350 देऊचे आहेत. आंबे चांगले आहेत म्हणतो. होय होय, चांगले आहेत, चांगले. वाली बघा, अगदी फ्रेश वाली. कशी वालीची जुडी हो?
15 5 15 5.
50क 5, 50क 5 आहे. माका 2 वालीची जुडी दे, पण तुझ्याकडेच ठेवायची, मी नंतर घेणार, माझ्याकडे पिशवी नाही आहे. 2 जुडी द्या ना मला वालीच्या.
हे दोन जुडी वालीचे तुझ्याकडेच ठेव, मी येऊन घेता नंतर. हां घेते मी. हां, माझ्याकडे पिशवी नाही सध्या. चला, वालीचे दोन जुडी घेतले, नंतर घेऊया आपण, बघूया. पिशवी नाही आणली आहे. मावशीकडे काहीतरी सांगितलं ना तिने, तर तेवढं तर तिच्याकडे गिराईकला. वाली, सगळ्या प्रकारची भाजी हत. आणखी काय बाजार, सगळ्या रस्त्यात बाजारपेठ आहे. भरपूर प्रमाणात हापूस आंबो दिसता. म्हणजे आपल्या हेका देवगडा वगैरे दिसत नाही एवढं आंबो, हापूस आंबो. हय, बऱ्यापैकी हापूस आंबे आहेत. आणि 400 साडे कसा दर आहे हापूस आंब्याचा?
800 रुपये.
800 रुपये डझन आहे. हे जरा मोठे फळ आणि चांगला फळ आहे, 800 रुपये डझन आहे. कारण सध्या 1500 वगैरे दर आपणाक देवगडाकच ऐकाक मिळालो होतो, 1500 किंवा असे म्हणजे डझनाचा दर. आणि बघा, सगळ्या प्रकारचे आंबे भरपूर. पायरी आंबे नाव हे.
पायरी आंबे
हे बघा कसे ते.
900 रुपये.
900 रुपये डझन पायरी आंबे, अप्रतिम आहेत आणि अगदी पिकलेले आहेत, खाऊक मस्त. म्हणजे हापूस बरोबर पायरीक सुद्धा छानपैकी टेस्ट असतात, चांगले असतात. कारण तो तोंडात पिळल्यानंतर ना मस्तपैकी त्याचा रस मिळतो. हे सुपा, अशा पद्धतीची सुपा हल्ली कमी बघूक मिळतात. आजकाल लोक सगळी प्लॅस्टिकची सुपा वापरतात. ही वेताच्या काठीची सुपा अगदी आसणीक वगैरे चांगली असते. काय दर आहे त्याचं?
500.
500 रुपये या का जोडीची 500 रुपये आहे.
जोडी.
म्हणजे हे 800 रुपये.
800 रुपये.
लग्नाचा सामान आता दिवस जवळ येईल, शुभमंगल सावधान करूचे, त्यामुळे हे लग्नाक लागणारे दोन्ही गोष्टी आहेत. सुपा तर आसडूक वगैरे लागतात छानपैकी. आंबे वगैरे सगळ्या जावा. Sawantwadi त माका एवढे आंबे बघूक मिळाले. आमच्या देवगडात पण अजून मार्केटमध्ये तेवढं आंबो दिसत नाही, पण Sawantwadi त हा नारळ हत. पुढे वांगी बघा, मस्त बघा, जांभळ्या कलरची वांगी आहे. दादा वांगी कशी आहे ती? मस्त कलर आहे वांगीचं. 20 रुपयाक याक वांगी असं, 20-20 रुपयान एक वांग्या म्हणजे 40 रुपयाक दोन वांगी अशी असतली. लोक गाडी लावतात साईडला आणि मग तिथूनच खरेदी करतात. प्रमाणात आंबे आहेत आज Sawantwadi च्या बाजारात. काजीची बोंडा पण होत, आंबे पण आहेत, काजीची बोंडा आहेत. साधारण 800 वगैरे असं दर आहे आंब्यांचं. बापरे, भरपूर आंबे बघूक मिळाले. पण माका ना हे बघा काजूगर
350.
350 रुपये पिशवी आहे. भरपूर 100 एक असताले ना त्याच्यामध्ये, 100 काजू असते.
300 ग्राम असते.
हा अच्छा, भरपूर प्रमाणात आंबो आंबे मस्तपैकी बाजार आहे. आणि हे लाल जाम आहेत ना हे?
हो, लाल जाम आहे.
लाल जाम कसे आहेत ते जामाची पिशवी?
50 रुपये.
50 रुपये. अरे छान एकदम लाल लाल. आपल्याकडे सफेद जाम बघतो आपण, यांच्याकडे लाल जाम आहेत. आणि हे गरे आहेत काय?
हे गरे आहेत, पिके गरे आहेत.
पिके म्हणजे कापे की बरके?
कापे, कापे.
काप्या फणसाचे गरे आहेत. मस्त. कशी पिशवी ती?
50 रुपये पाकिट.
50 रुपये पॅकेट. मस्त. प्रत्येक रस्त्यात हे सुंदर बाजार हा Sawantwadi चं.
बघ इथे फळफळावळ सगळ्या प्रकारची. नमस्कार. लिंब आजोबाने हात दाखवले आणि छानपैकी. आता ह्यो आंब्याच एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्यो आंबो जो हा sawantwadiच्या आमच्या बाजारात, कर्नाटकी आंबो हा की काय तर लक्षात येत नाही माझ्या, पण हापूस आंब्यासारखं दिसतं अगदी सेम टू सेम. आता आपण जाऊया थोडंसं बाजारपेठेपासून दूर असलेलो मासळी बाजार. ह्या मासळी बाजारात खयचे खयचे आज मासे येले ते बघूया. आज मंगळवार असा, काही लोक मंगळवारचे खातात, त्यांका त्यांच्या सोयीसाठी मासळी विक्री होता. आज हे बघूया खयचे मासे आहेत ते. बांगडे दिसतात, बांगडे आणि सुरमई दिसता. हे सुरुवातीक जरा एक ताई बसलेले आहेत, त्यांच्याकडे खयचे मासे आहेत ते बघूया.
धरो ताजे मासे शूटिंग करता,
बांगडे हत, ताजे मासे आहेत. होय, ताजे मासे हत, बांगडे हत, अगदी फ्रेश आहेत.
शूटिंग काढा, स्टार प्रवाह टाक.
आणि कोलंबी आणि इसवण सुरमई कशी आहे ती?
सुरमई, सुरमई बांगडे होत.
इसवण कशी आहे ती?
हा इसवण 800ला आहे,
इसवण कशी आहे? 800 रुपयाला. आणि टोळ कशी आहे?
तो 300 रुपये.
300 रुपये टोळ आहे, मस्त पैकी. आणि बांगडे, बांगडेच वाटत असं 200 रुपये जवळजवळ 8-10 आहेत ना.
बांगडे 200 रुपये.
छान आहेत मासे, एकदम फ्रेश आहेत, एकदम ताजे मासे आहेत. छान, चला, छान मासे होते ताईंकडे. सुंदर असे ताजे मासे आहेत, एकदम फ्रेश. म्हणजे काही आमच्या वेंगुर्ला किंवा निवती बंदराचे किंवा मालवण किनाऱ्यावरून मासे येतात बाजारात. आता हे सगळे तर ॲक्च्युली मुख्य इमारत जी मासे बाजार आतमध्ये आहे, पण काही आमचे हे मासेमार भगिनी जे आहेत ते आमचे हे बसलेले असतात. हे पण बांगड्याच भरपूर आहेत, बांगडे गावले वाटते येळेत. आणि कोलंबिया, कोलंबी, बांगडे, खेकडे आहेत, समुद्री खेकडे. काही कसे हो खेकडे हे?
इकडे 200.
200 रुपयांचे 6 ते 7 खेकडे आहेत, बांगडे आहेत 200 रुपयान बांगडे. आज 200 आणि अशा हिशोबानेच मासे आहेत. हो, घेतलं घेतलं घेतले. खयचे आमचे सगळे कष्टकरी होते, कष्टकरी उन्हातान्हात बसून आपले उदरनिर्वाह करूसाठी चार पैसे कमवण्यासाठी बसतात नाही. ह्या कष्ट, मोठा कष्ट. हो बा, काय करणार, पोट भरू, पोटाची खळगी आहे ना शेवटी, पोटाची खळगी भरूसाठी कष्ट घेऊकच होया. चला, असू दे, असू दे, करा. बरेचसे मासे दिसतात पण बांदोशी दिसतात म्हणून मग ती बांदोशी लांबसूनच बघितलंय. मोठी अगदी खडकी बांदोशी, मस्तपैकी बांदोशी अगदी फ्रेश आहे. बांगडे आहेत, रापणीचे मासे आहेत, कारण त्याका वाळू लागलेली आहे. ज्या माशांका वाळू लागलेली असतात समुद्राची, ते रापणीचे मासे असतात. सगळे प्रकारचे मासे आहेत असे. कसं हो तिसऱ्यांचं वाटो?
तिसऱ्यांचं वाटतं 200 रुपये आणि घालून दितलं.
200 रुपये तिसरे. पेडवी आहेत बारीक आणि छोटे कोलंबिया, बांगड्या, आणखी काय हलवे पण आहेत.
बांगडे
दादा, एक मिनिट. कसे हलवे ते?
आणि 250 रुपये.
250 रुपयात दोन, एक की दोन?
एक 250.
एक 250 रुपयात हलवा. बांगडे 200 रुपयाचे वाटे. पेडवे कसे ते? तारली आहे, तारली, तारली आहे. तारली 50 रुपये वाटे. चला, धन्यवाद. ही कोलंबी, सफेद कोलंबी आहे ताईंकडे. काय कसं दर राहतो कोलंबीचो? व्हाईट कोलंबी 200 रुपया का.
200 रुपये.
बांगडे आहेत आणि मुळे पण आहेत. तिसरे आहेत ना ते? हो, तिसरे. sawantwadi एज्युकेशन सोसायटी प्राथमिक शाळा तसंच कळसुलकर इंग्लिश स्कूल असो प्रवास करीत आपण हय आता ख्री लुईस मिंगेल फर्नांडिस fishmarket ह्या मार्केटमध्ये इलेले असो. या मार्केटमध्ये खयचे खयचे मासे आहेत ते बघूया. sawantwadi नगर परिषदेचा क्री लुईस मिंगेल फर्नांडिस fishmarket. बघूया काय काय मासे इलेत ते मासे बाजारात बघूया. अशी इमारत अगदी मोठी आहे, छान आहे. जशी वेंगुर्ल्याच्या, आमच्या वेंगुर्ल्याच्या मार्केटमध्ये जशी इमारत आहे वेंगुर्ल्याची, तशी इमारत आहे. भरपूर मासे आहेत तरी पण दिसतात. बापरे, मोठे मोठे पण होत मासे. हो. सुरमई लावलेली आहेत, पापलेट आणि खापरी पापलेट पण आहेत. मोठी खापरी पापलेट एकदम, बापरे, मस्त मोठी पापलेट आहे. त्याचप्रमाणे व्हाईट पापलेटसुद्धा आहेत भरपूर प्रमाणात. सुरमई, त्याचप्रमाणे छोटे पेडवे, असे सगळ्या प्रकारचे मासे आहेत, सगळे घेऊन बसले. फक्त गिरायका थोडीशी कमी आहेत. आज जरा मंगळवार असल्यामुळे थोडंसं मासे खरेदी कमी होता, त्यामुळे हत मोठे बांगडे पण चांगले आहेत, फ्रेश आहेत एकदम. आणि मार्केट एकदम भारी आहे. ताईंकडे पण भरपूर प्रमाणात वेगवेगळे प्रकार आहे माशांचे. काय काय बोडाळे हत, तारली आहे, मोठ हत, मोठ पण दिसतात, बांगडे आहेत. मुशी, ताई, मुशा कशा आहेत? मुशीचं वाटत कसं?
ही 500 एक, एक चार 500 दोन.
500 एक आणि 500 दोन आहेत वेंगुर्ला sawantwadi च्या बाजारात मासे. आणि हे मोठे मोठे मासे आहेत, एकदम मोठे सुरमई आहेत. बापरे, एवढी मोठी सुरमई आहे. त्याचप्रमाणे मोठे हलवे पण आहेत. साधारण सुरमईचा दर जाणून घेऊया sawantwadi च्या बाजारातलं. सुरमईचो आजचो किलोचा दर 1000 रुपया आणि हलवो 800 रुपये किलो. ताईने तुकड्या काढून ठेवल्यात आणि ते 500, 1000 वगैरे अशा किमती आहेत. मासे एकदम फ्रेश वाटतात एकदम. सौंदळे पण भरपूर प्रमाणात. सौंदळ्याचा ऑटो कसा होतो?
200ला वाटतं.
200 रुपये. किती सौंदळे आहेत बघा, भरपूर मासे आहेत आणि छान आहेत मासे, एकदम फ्रेश आहेत. सुरमई पण एकदम कापून ठेवलेले स्लाईस आहेत, ते फ्रेश आहेत. हे 300 रुपयाने एक एक सुरमईची शेपटी आहे. असे छान मासे आहेत. बघूया आणखी बाजारामध्ये sawantwadi च्या काय काय बघू मिळतात आता. छान आहे, माशांची मांडणी सुंदर आहे. माशांची मांडणी छान आकर्षक आहे एकदम. मोरी साफ करतात काही बघा. मोरी कापण्याची सुद्धा कला असतात, त्याची चामडी अगदी व्यवस्थित काढूची लागतात. हे बघा, अशी सोलली आता बघा, त्याका ताकद सुद्धा लागता सोलून. छान. हे बघूया आणखी काय काय.
काय दादा, काय काय आहे?
बोला साहेब, काय देऊ? सुरमई, प्रॉन्स, पापलेट, बांगडा.
सुरमई, पापलेट, सगळ्या प्रकारचे मासे आहेत. छान. तोडे, शिंपल्याचा एक प्रकार तोडे उघडले आहेत. हे ॲक्च्युली जमिनीत असतात असे तोडे सुद्धा आहेत. सुरमई मस्तपैकी आपले मासे एकदम फ्रेश आहेत. sawantwadi चं मासळी बाजार छान आहे, एकदम मस्त. माशांचं ढीगच आहे. सगळ्या प्रकारचे मासे आहेत वेगवेगळे आणि माशांचं ढीग आहे जवळपास. मस्त मासे. वाव, शेंगटे, मोठे रावस, मोठे सुळे आहेत एकदम. बापरे, छान सुळे आहेत. सगळ्या साईज वाईज सुळे आहेत, मोठे पण आहेत एकदम छानपैकी मोठे सुळे आहेत. कसा सुळ्यांचा वाटा हा दादा? अगदी मोठे सुळे, म्हणजे मी लहानपणी मिळालेले मी बघितले होते मोठे सुळे. 500 रुपयाचे एक सुळे आहे आणि सुळे एकदम टेस्टी असतात. अच्छा, किलोवरती असतात मासे ॲक्च्युली किलोवरती. कसे किलो आहेत? 1000 रुपये किलो आहेत. म्हणजे किलोला 2 झोपतात म्हणून 500 रुपयात एक. असेच छानपैकी सुळ्याचे वाटतात 200-300. आणि सगळे मासे एकदम फ्रेश आहेत ताईंकडे मस्तपैकी. अगदी छान मासे आहेत, एकदम सुंदर माशांचा बाजार आहे आणि मांडणी छान आहे माशांची. एक बघू सुंदर अशी सुरमई, म्हणजे त्याका आम्ही सनाके म्हणतो, छोट्या सुरमईंका. त्याच्यानंतर हे सौंदाळे एकदम फ्रेश, अगदी सॉफ्ट मासो, गोडो मासो म्हटलं जातं त्याका. आणि सौंदाळ्यांचा वाटा कसा आहे आज? सौंदाळे, सौंदाळे 200 रुपये वाटो सौंदाळ्याचे. बघा मस्तपैकी जवळजवळ 10 ते 12 सौंदाळे आहेत, एकदम फ्रेश मासे, छान आहेत मासे एकदम. sawantwadi च्या बाजारात बघू समाधान वाटतं आणि साफ आणि नीटनेटको बाजार आहे. प्रांत तसे ते का नाव. आता काही लोक ह्या sawantwadi च्या बाजारात मी शेवटा ह्या नाव याचं ऐकलं, आम्ही गुंजला म्हणतो बांध. त्याच्या असे माशांची वेगवेगळी नावं असतात प्रत्येक प्रांतामा, बरोबर. हे मोरी मासे आहेत जे आपण खाऊ पाहिजे. आठवड्यातून एकदा तरी मोरी मासो खाऊ करून हृदयासाठी चांगलं असतं. हे एकदम फ्रेश पापलेट, सरंगे वगैरे सगळे दादांकडे आहेत. खापरी पापलेट, वा कसं दादा ते पापलेट कसं आहे ते?
हे 1200चे एक.
1200चं एक. केवढा मोठा पापलेट आहे बघा, खापरी पापलेट म्हणून. ह्याची चव भारी असते एकदम. ह्या खाला ना की जिभेवर पाणी सुटतं, एवढा सुंदर चवीचा ह्या पापलेट, लय भारी, एकदम मस्त मासे दादांकडे छान आणि अगदी मांडणी आणि स्वच्छ आणि सुंदर बाजार आहे. म्हणजे हा करली, हा करली लोक विचारतात, मोठी करली कशी आहे ती?
हे 400ची एक.
400 रुपयात एक करली आहे.
मोठी 1 किलो.
ह्या माशात काटे जरी असले तरी याची चव भारी असते. म्हणजे काटे नीट काढून जर खाल्ले तर त्याची चव अगदी जबरदस्त. म्हणजे मासे पापलेट, हलवो, मोरी, करली हे छान छान मासे बाजारात आपल्याला बघू मिळतातच. तर अशा पद्धतीने ह्या आजच्या sawantwadi चं बाजार, मासळी बाजार मस्त वाटलं बघू. मोठमोठे मासे आणि फ्रेश मासे दिसतात सगळे, कारण माशांच्या रंगावरून दिसतात की मासे कसे आहेत. आता हे बघा सगळ्या प्रकारचे मासे आहेत. आधी मेन म्हणजे हे कोकरे आहेत, शेंगटे आहेत, मोरी आहेत, सुरमई आहेत. वा, अगदी खचाखच मासे एकदम मस्त पैकी. आणि सगळे मासे एकदम छानपैकी आहेत एकदम याच्यामध्ये. छान मस्त बाजार. चला, छान मासे अगदी मांडणी माशांची सुंदर आहे. आणि एकदम ताई अशा मस्त प्रसन्न चित्ताने बसल्यात, छान वाटतात. अगदी अशी माणसं दिसली ना की प्रसन्न चेहरा बघूनच बरं वाटतं. ह्याला मग भेटले खरबे बांगडे असे दोन प्रकार असतात बांगड्यांमध्ये. हे खरबे बांगडे पण चवीक चांगले असतात, त्याका रक्त जास्त असतं, पण जाय बांगडे सुद्धा चवीक भारी असतात. म्हणजे बांगडे छानच असतात, खाण्यालायक असतात. माशाची कटिंग करतात. बांगडे बघा सहजपणे कापले जातात. छान मासे एकदम फ्रेश, मोरी आणि वेगवेगळे छान मासे आहेत. चांगले मासे. आता जसो मे महिनो जवळ येता तसो ऊन लागाक लागता. ऊन लागला की बाजारामध्ये फिरताना रसवंती गृह दिसलो की थंय आपोआप पावला वळतात आणि या ग्लास उसाचो रस पिल्याशिवाय काय मन भरणार नाही. आता आधी पहिलं उसाचा रस पिऊन घेते, मग पुन्हा एकदा बाजारात जाते. हे काय दादा, एक मला द्या. पैसे का तुमचे? 30 रुपये दिले आपण फुल ग्लास. 20 रुपये. अच्छा, 20 रुपयाला एक ग्लास. हा, मला वाटलं 30 रुपयाला, पण स्वस्त आहे. म्हणजे 20 रुपयाला मोठा ग्लास आहे यांच्याकडे. मस्त एक असा ऊस टाकला होतो मशीनमध्ये आणि मग ते मागीर रस येतो. वेंगुर्ला sawantwadi मध्ये एक वेगळी इमारत भाजीची असतात, मासळीची असतात, अशी ज्या ठिकाणी सुद्धा असतात सगळ्या गोष्टी जे गृहोपयोगी आपल्याला असतात ते उपलब्ध आहेत. आणि नारळ वगैरे सगळं, म्हणजे सगळ्या गोष्टी ज्या असतात हे या ठिकाणी घरगुती उत्पादन हा सगळा. आता खूप सारे आपले व्ह्युअर्स असतात ते नंबर मागतात, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी मागवच्या असतात. तर या ताई आहेत आपलं, त्यांच्याकडे हे सगळे गोष्टी आहेत. जर त्यांच्याकडून आपण नंबर पण घेऊया आणि त्या नंबरवर तुम्ही त्यांना ऑर्डर देऊ शकता, ते तुम्हाला कुरिअरने पाठवू शकतात. नमस्कार ताई, नाव काय तुमचं म्हणाला?
मालिनी साटेलकर.
मालिनी साटेलकर या आमच्या sawantwadi च्या ताई आहेत. त्यांच्याकडे ही सगळी वस्तू आहेत, गावठी धान्य आहेत, गावठी तांदूळ आहेत, सगळे. जर तुम्ही त्यांच्या नंबरवरती फोन करून त्यांना ऑर्डर देऊन मागू शकता. बरेचसे व्ह्युअर्स नंबर मागतात. ताई, तुमचा जरा नंबर सांगा ना.
9420285895.
या नंबरवरती तुम्ही या ताईंना फोन करा, ते तुम्हाला तुम्ही पे केल्यानंतर तुम्हाला ते कुरिअरने ते सगळ्या गोष्टी पाठवू शकतात. सगळ्या गोष्टी आहेत ज्या गृहोपयोगी आपल्या जीवनावश्यक वस्तू आहेत. काडीव तेला, आगुळा, कोकमा हत, त्याचप्रमाणे हे चिंचेचे गोळे आहेत. असे म्हणजे छान गोष्टी आहेत यांच्या ताईकडे. चला चला, धन्यवाद ताई. आहेत ना हे कसे ते डझन? 800 रुपयात पायरी आंबे होत. हे सगळी देवाक लागणारी गोष्टी आहेत. जास्वंदीची सुंदर फुलं आहेत अगदी रंगीबिरंगी आणि सगळे आवश्यक गोष्टी जे आपल्या जीवनावश्यक असतात ते या बाजारामध्ये आपण उपलब्ध होतात. काही भाजी मार्केट हा, म्हणजे सगळ्या प्रकारची भाज्या आहेत हे मस्तपैकी. आता आपण शेवटचं एक फेरफटको मारूया या sawantwadiच्या बाजारातलो. वाहनांची वर्दळ भरपूर प्रमाणात आहे. मायबाप रसिक प्रेक्षक हो, बरोच वेळ मी या sawantwadiच्या मंगळवारच्या आठवडी बाजारात फिरतोय. खूप मोठं बाजार आहे. बऱ्याचशा गोष्टी कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला, बऱ्याचशा गोष्टी बघण्याचा प्रयत्न केला आहे. हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतो, व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. मायबाप रसिक हो, धन्यवाद. जय हिंद.